गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
देशाचे नेते गृहमंत्री माननीय अमितजी शाह साहेबांच्या उपस्थितीमध्ये माझा आणि अण्णांचा कोल्हापूरमध्ये आमचा प्रवेश झाला आणि तिथनं कोल्हापूर जिल्ह्यातल्या एक नवीन भारतीय जनता पार्टीच्या पर्वाची सुरुवात झाली असं म्हटलं तर काय चुकीचं होणार नाही. माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं कार्य बघून दादा मला या ठिकाणी आपण प्रवेश दिला आणि उमेदवारी दिली, त्यासाठी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, कोल्हापूरचे नेते मंत्री म्हणून मी आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. परंतु दादा माझा प्रवेश पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला झाला असला तरी खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं कार्य जिल्हा परिषदची निवडणूक झाल्यानंतर मी आपला आदेश घेऊन आपला स-, आपला आदेश घेऊन मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आल्यानंतर आपल्या इथं तीन चार जिल्हा परिषद सदस्य दादा इथं हातकणंगले विधानसभेचे आमदार माननीय अशोक माने साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही या ठिकाणी स्वागत करतो. आणि जयसिंगपूरच्या माजी नगर उपना नगराध्यक्ष मानेताई सुद्धा उपस्थित झाले, त्यांचं या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित स्वागत करतो. दादा या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला मुद्दाम सांगू इच्छितो की दोन हजार सतराला खरं म्हणजे भारतीय जनता पार्टीचं कार्य काम माननीय अण्णांच्या माध्यमातून मी या ठिकाणी सुरुवात केली. जिल्हा परिषदचे सदस्य दादा एकूण सदस्य सदुसष्ट, बत्तीस आणि बत्तीस एका साईडला झालेले आणि दोन सदस्यांची संख्या त्या ठिकाणी गरजेची होती. आणि त्यावेळी वंदनाताई मगदूम ताराराणी पक्षाच्या आणि राहुल आवाडे हे दोन से त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य कुठं जाईल त्या ठिकाणी सत्ता येणार होती. आणि आपली आणि अण्णांची चर्चा झाली आणि आम्ही प्रवेश केला, तिथं सह-, सहकार्य केल्यानंतर शौमिका महाडिक हे पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती निवडून आलेले या कोल्हापूर जिल्ह्यात पहिल्यांदा आपल्या जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी विराजमान झाले.
दादा, अडीच वर्षानंतर आपली महायुतीची सत्ता खरं म्हणजे येणार होती, परंतु उद्धव ठाकरेंनी हा गोंधळ घातला. महाआघाडीचं सरकारला अडीच वर्षानंतर अध्यक्ष बदलायचा, अण्णांचा आणि माझा फॉर्म भरायचा त्या ठिकाणी ठरलं. माननीय अशोक ऐंगोल अण्णांनी ओबीसीचं आरक्षण पडलेला अध्यक्षाचा फॉर्म त्यांनी भरला आणि दादा तुम्ही मला अजून दिलेलं पत्र माझ्याकडे आहे, माझ्या नावाचं पत्र आलं आणि उपाध्यक्षाचा फॉर्म मी त्या ठिकाणी भरला. बावीस वर्ष पंचेचाळीस संख्या असताना सुद्धा मी त्या ठिकाणी आमदार पुत्र होतो, निवडून येणार नाही माहिती होतं, तरी पार्टीचा आदेश आदेश म्हणून एक कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी त्या फॉर्म भरला. तुमचा आदेश मानून पार्टी बरोबर राहायचं त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि पार्टीची सेवा करायची त्या ठिकाणी संधी मिळाली. ज्यावेळी अण्णा निवडून आले, निवडून आल्यानंतर दादा आपण त्यावेळी फडणवीस साहेब मुख्यमंत्री होणार, वर्षा बंगल्यावरती मी आणि अण्णा आलतो. अण्णा आल्या आल्यानंतर फडणवीस साहेबांनी आपल्याला निरोप दिला, आपण वर्षा बंगल्यावरती त्या ठिकाणी आला आणि त्या ठिकाणी बिनशर्त पाठिंबा माननीय अण्णांनी फडणवीस साहेबांना मुख्यमंत्री होण्यासाठी त्या ठिकाणी दिलेला. अडीच वर्ष, पहिल्या अडीच वर्षामध्ये आपली सत्ता येऊ शकली नाही, परंतु त्यावेळी प्रत्येक वेळी भारतीय जनता पार्टीचा एक आमदार सारखं अपक्ष निवडून आले असले तरी भारतीय जनता पार्टी बरोबर अण्णांनी राहिलं. अडीच वर्षानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेब त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले, फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री झाले. अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये अण्णा प्रामाणिक त्या ठिकाणी राहिल्यामुळं भरघोस निधी माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी आपल्या या इचलकरंजी परिसरामध्ये त्या ठिकाणी झाला. त्याचा फायदा सुद्धा मी ज्यावेळी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार म्हणून राहिला तर इचलकरंजीनी ज्या मुद्द्यावरती, विकासाच्या मुद्द्यावरती जे मतदान टाकलं त्या विकासाच्या मुद्द्यासाठी अडीच वर्षामध्ये जो आपल्या राज्य सरकारने जो निधी मिळाला त्याचा फार मोठा फायदा त्या ठिकाणी झाला. आज तेवीस नोव्हेंबरला निकाल लागला. तेवीस नोव्हेंबरला निकाल झाल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार? मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आझाद मैदानाच्या अतिशय भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले. एक महत्वाचं पर्व आता परत एकदा पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी चालू होणार आहे. त्या काळामध्ये त्यानंतर मंत्री कोण होणार, मंत्र्यांच्या मध्ये पोर्टफोलिओ कुठले मिळणार, कुठली खाती मिळणार, हा सगळा तो त्या ठिकाणी चर्चेचा फार विषय झाला. आता सगळे मंत्री झाले, त्या ठिकाणी खाती वाटप झालं. आता दादा पालकमंत्र्यांची आता आम्हाला तुमची गरज आहे. भारतीय जनता पार्टीचा पालकमंत्री हा कोल्हापूरला गरज आहे, कारण की एक मंत्री राष्ट्रवादीचे, एक मंत्री शिवसेनेचे, आता पालकमंत्री म्हणून आपण त्या ठिकाणी जबाबदारी घ्यावी अशी प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी इच्छा आहे. दादा, एक आमदार म्हणून मी या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जात असताना एक उमेदवार म्हणून माझ्यावरती फार व्यक्तिगत टीका झाल्या, माझ्या कुटुंबावरती व्यक्तिगत टीका झाल्या, परंतु आम्ही सगळ्यांनी माननीय हळवणकर साहेबांनी, अण्णांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आपण ही इलेक्शन विकासाच्या मुद्द्यावरती लढायची, विकास हा लोकांच्या त्या ठिकाणी सामोरं जायचं आणि विकासाचा मुद्दा त्या ठिकाणी घेऊन गेल्यामुळं ऐतिहासिक मतदान मला या ठिकाणी पडलं. झालेल्या मतदानापैकी दादा बासष्ट टक्के मतदान मी या ठिकाणी घेतलं आणि छप्पन हजार आठशे अकरा हजार मतदान जिल्ह्यात सगळ्यात जास्त मतदान मी या ठिकाणी निवडलं. ह्याचा प्रत्येक भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सगळ्या नेत्यांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं, लाडक्या बहिणींचं, त्या ठिकाणी असणाऱ्या प्रत्येक कारखानदाराचं, वस्त्रोद्योग, आमच्या इचलकरंजीतला वस्त्रोद्योग व्यवसाय त्या सगळ्यांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. दादा, मागच्या वेळी मागच्या टर्ममध्ये आपल्याकडे वस्त्रोद्योग खातं होतं. शेवटच्या टप्प्यामध्ये आपण इचलकरंजीतला पंच्याहत्तर आणि एक रुपयाचा विषय आमचा लाईट बिलचा संपून दिला. फार महत्त्वाचा विषय त्या ठिकाणी झाला आणि दिलेला शब्द हे महायुती सरकार त्या ठिकाणी पाळतंय ते दाखवून दिल्यामुळं वस्त्रोद्योगला एक नवीन त्या ठिकाणी संजीवनी, एक जीवदान त्या ठिकाणी मिळालं. आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणीसारखे आपण महत्व महत्वाचे निर्णय घेतले. पंधराशे पंधराशे रुपयाचे पाच हप्ते इलेक्शनच्या अगोदर त्या ठिकाणी दिले आणि डिसेंबरचा हप्ता सुद्धा त्या ठिकाणी एकतीस डिसेंबर त्या ठिकाणी संपायच्या अगोदर आपण लाडक्या बहिणीच्या खात्यावरती त्या ठिकाणी निर्णय घेतला आणि ते पैसे सुद्धा दिले. दादा, आता मंत्री आहात, आता मंत्री म्हणून आपण कार्य करत असताना आपल्या वचननाम्यामध्ये काही गोष्टी त्या ठिकाणी नमूद केल्या. त्यामध्ये लाडक्या बहिणीची जे रक्कम आहे ती पंधराशे वरनं एकवीसशे रुपयाचा न्यायचा जो निर्णय आपल्याला पेंडिंग आहे दादा, तो लवकरात लवकर करावा असं एक या परिसराचा आमदार म्हणून या ठिकाणी आपल्याला विनंती करतो. वस्त्रोद्योगचे विषय आपल्याला फार चांगल्या पद्धतीने माहिती आहे. वस्त्रोद्योग खातं आपण अतिशय यशस्वीपणे त्या ठिकाणी सांभाळलंय, परंतु आता आपल्याकडे खातं नसलं तरी दादा आपल्याला या इचलकरंजीच्या वस्त्रोद्योग नगरीकडे विशेष लक्ष द्यायची त्या ठिकाणी गरज आहे आणि त्यासाठी आपण सतत आम्हाला आशीर्वाद द्याल, मार्गदर्शन कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. एक तरुण कार्यकर्ता म्हणून माझ्या आमदारकीला दोन पॉवरफुल विमानांची इंजिन आहेत, एक हळवणकर साहेब आहेत, दोन अनुभवी नेते आहेत आणि पलीकडं प्रकाश आवाडे साहेब त्या ठिकाणी आहेत. या दोघां दोघा नेत्यांनी एकाने दोन दहा वर्ष आमदारकी आहेत, एकाने एकांच्याकडे पंचवीस वर्ष वर्षाचा अनुभव आमदारकीचा आहे आणि या दोघांचा अनुभव या इचलकरंजीच्या विकासासाठी त्यांचा प्रतिनिधी म्हणून, या इचलकरंजीचा आमदार म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्या ठिकाणी करणार आहे. त्याच्यासाठी या सर्व नेत्यांचं त्या ठिकाणी मला सहकार्य लागेल.
दादा, महत्वाचा विषय आता आपली इलेक्शन झाली, लोकसभेची इलेक्शन झाली, आपल्या देशा देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले, परंतु ज्यांच्या जीवामुळं ही दोन्ही इलेक्शन यशस्वीपणे पार पडलो, आता त्या कार्यकर्त्यांच्या इलेक्शन आहेत, त्या आपल्या शहरातल्या, त्या जिल्ह्यातल्या, ग्रामीण भागातल्या त्या ठिकाणी त्यांच्या इलेक्शन आहेत. महानगरपालिकेची इलेक्शन असणार आहे, जिल्हा परिषदची पंचायत समितीची इलेक्शन असणार आहे. दादा, तुम्ही ताकद द्या, तुम्ही आतापर्यंत देतच आलाय, परंतु आता त्या ठिकाणी ताकद द्या. या परिसरात आमच्या या हातकणंगले तालुक्यात आणि शिरोळ तालुक्यामध्ये एकूण अकरा हातकणंगले तालुक्यामध्ये आणि आठ शिरोळ तालुक्यामध्ये अशा एकोणीस सीटा दादा आहेत. या एकोणीसशे एकोणीस जिल्हा परिषद सदस्य आम्ही त्या ठिकाणी निवडून आणू शकतो आणि दोन्हीकडं पंचायत समितीची सत्ता सुद्धा ही भारतीय जनता पार्टीची त्या ठिकाणी होऊ शकते. आणि जे साधारण पंचवीस टक्के जिल्हा परिषद सदस्य या दोन तालुक्यात आहेत, या दोन्ही तालुक्यामधले सदस्य म्हणून भारतीय जनता पार्टीचा परत एकदा जिल्हा परिषद अध्यक्ष आपण कोल्हापूरच्या जिल्हा परिषदच्या त्या ठिकाणी बसू शकतो. महानगरपालिकेची इलेक्शन आहे. अशोक अण्णांनी फार महत्वाची गोष्ट बोलून दाखवले, सदुसष्ट नगरसेवक येतील, नगरसेवकांनी यामध्ये सदुसष्ट सत्तर पर्यंत पासष्ट आपले भारतीय जनता पार्टीचे येऊ शकतात आणि त्याच्यामध्ये महापौर हा पहिला भारतीय जनता पार्टीचा त्या ठिकाणी होईल. अशा पद्धतीचं गावामध्ये त्या ठिकाणी वातावरण. मी आता एक कार्यकर्ता म्हणून, मी आमदार म्हणून नाही दादा काम करत नाही आहे, मी आता अ काढायचं आणि मी स्वतः ठरवलंय क लावायचा, कामगार म्हणून मी या ठिकाणी काम करणार. एक का, काम करणारा कामगार म्हणून कार्य करायची जबाबदारी माझी या इचलकरंजीच्या नगरीसाठी आहे, या इचलकरंजी विधानसभेसाठी आहे. मग त्याच्यामध्ये पुरवठा कार्यालयाचा विषय असू दे, महानगरपालिकेच्या माध्यमातून विकास कामं असू दे, इचलकरंजीच्या पिण्याच्या पाण्याचा विषय असू दे, वस्त्रोद्योग नगरीचा या ठिकाणी विषय असू दे, खेळाडूंचा असू दे, तरुणांचा असू दे, माता मायबाहुलींचा त्या ठिकाणी असू दे, या सगळ्यांना न्याय द्यायचं, ते सगळे प्रश्न यशस्वीपणे सोडवायचा हा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी प्रयत्न करतोय. दादा, मी आपल्या माहितीसाठी सकाळी आठ वाजता ऑफिसमध्ये असतो आणि रात्री घरी जायला वेळ नसेल, अकराच्या अगोदर अलीकडे घरीच गेलो नाही, कधीही त्या ठिकाणी घरी जायचं लवकर योगच येत नाही. अशा पद्धतीनं कामाचा धडाका मी त्या ठिकाणी लावलाय. आपण सगळ्यांनी साथ द्यावं एवढीच या ठिकाणी आपल्याला विनंती केलो करतो. मला या ठिकाणी बोलवलात, तो मान सन्मान देऊन हा कार्यक्रम अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी पार पडतो, त्यासाठी सगळ्यांचं स्वागत करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.